राजे हो जिर राजे रह जी जी, ओ राजे हो जिर राजे रह जी जी. स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात. अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वडले राजगडात जी जी, जिजाबाई वडले राजगडात जी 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 जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या असणं बरं नाही, ते आपले अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. एवढ्या तानाजी मालुसरेकडून रायबाच्या लग्नाचे निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला, तानाजी तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही लागतो बघा लढाईला. अहो राधे हो जिर राधे रह जी जी. तानाजी मालुसरे नाही कळत ते काय म्हणतात, आम्ही लागलो चोरबा म्हणून मिरताना आमच्या राजाला, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे आमचे रजी जी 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 जी. प्रणाम केला राजाला, प्रणाम केला राजाला, केला राजाला, तानाजी वीर चालला, कमरेला बांधला शेला, त्याच मारली बघा घोड्याला, मारली घोड्याला जी राजी, मारली घोड्याला जी राजी जी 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 जी. कोंढाण्याचे उंच शिखर, कोंढाण्याचे उंच शिखर, रात किरकिर मोठी अवघड, गडावर जावे तरी कसे, टाकावे कुणीकडून फासे. आणि एवढ्यात तानाजीने आपल्या पेटरेतून गोरफड बाहेर काढली. त्या गोरफडीचं नाव काय माहितीये? यशवंती. यशवंती चाल, गोरफड बांधली दोरीला, यशवंती कुंकू वाहतो तुला, आज यावे आमच्या मदतीला, गडी येईल आमच्या हाताला. वचन दिलं आम्ही राजाला, मावळे चढती वरतीला, जागे होती स्वाभिमानाला. असे करून चढले कोंढाणा, चढले कोंढाणा जी राजी, चढले कोंढाणा जी राजी जी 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 जी. त्यावेळी कोंढाण्याचा किल्लेदार होता उदयभान नावाचा एक राजपूत. ए उदयभान्या, कोण? म्हणजे हा तुझा बाप तानाजी. अरे तिथे काय करतोय? दिल्लीला चल, मुजरा कर, तुला किल्लेदार करतील. अरे हात, दिल्लीला मुजरा करणारे हलकट जात मराठ्यांची नाही, मी एक वेळ मोडेन पण वाकणार नाही. अरे मराठी माणसाने ताट ठेवलं, दोनच माणसांनी शिकवलं, एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. आणि मग तानाजीनं वार बघा केला, उदयभान बघा सोंगाळाला, पलटवार त्याने बघा केला, तानाजीच्या तोडलं ढालीला, कमरेचा काढून शेला, शेल्यावर घेती वाराला, उदय भान खेळी साणाला, उदय भानाच्या एका वाराला तानाजीचा हात उडविला, इंच इंच रक्त अंगाला, रक्ताने वीर न्हालेला. रक्ताच्या धारावडीत तानाजीला बघून ऐंशी वर्षाची शेल मामा उदय भानू धावून आले. मामा आणि मारलं उंडाना, रक्त खाऊन केलं वाराला, रक्त लागले मोठ्या तलवारीला, छातीवर मामा बसलेला, दाताने फोडलं नरडीला, सपा सप करती वाराला, उभा चिरलं उदय भाण्याला, उदय भाण्याला जिराजी, उदय भाण्याला जिराजी जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.